श्रीराम समर्थ. प्राध्यापक के. व्ही. बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक 66. श्री महाराज कागवाडला 4 दिवस राहिले. शके 1831, सन 1909, सौम्य नाम संवत्सरी आषाढ शुद्ध पंचमीला बुधवारी सकाळी त्यांनी मारुतीची स्थापना केली. संताबाई नावाची महारीण रोज गणुबुवांच्या मंदिराभोवतीची झाडलोट करीत असे. श्री महाराजांना तिने कधी पाहिले नसले तरी महाराज केव्हा येणार अशी चौकशी ती नेहमी करी. एक दिवस बुवांनी सहज तिला विचारले, काय ग संते, महाराजांच्या पाशी तू काय मागशील? संताबाई म्हणाली, गणुबुवा, मला काय हवंय आता, मी मरण आणि मुक्ती मागेन त्यांच्याजवळ. श्री महाराज कागवाडला येण्याचे दिवस जसे जवळ येऊ लागले तसे तिने थोडे पैसे साठवले. आपल्या शेजाऱ्यांपाशी ते दिले आणि माझे उत्तर कार्य या पैशाने करा असे त्यांना सांगून ठेवले. शेजाऱ्यांना अर्थात ही थट्टा वाटली. पुढे श्री महाराज तेथे आल्यावर संताबाई दर्शनास आली. त्यांनी विचारले, माय, काय पाहिजे तुला? तिने सांगितले, मायबाप, मला सोडवा आता. आजपर्यंत पुष्कळ दुःख भोगले, उरलेला भोग तीर्थप्रसादाने जाईल एवढी कृपा करा माझ्यावर. असे बोलून तिने त्यांचे पाय धरले. श्री महाराजांनी आपल्या हाताने तिला तीर्थ व प्रसाद दिला. तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि आता तू लवकर घरी जा असे तिला सांगितले. संताबाई उठली, पण तिने पुन्हा पुन्हा नमस्कार केला आणि शेवटी ती म्हणाली, महाराज, मी येते, माझ्यावर लोभ असू द्या. ते म्हणाले, माय, राम तुझ्याजवळ आहे, लवकर घरी जा. ती घरी गेली. आपल्या शेजारी पाजारी लोकांना तिने आनंदाने निरोप घेतला आणि घरात येऊन अंथरुणावर कलंडली व राम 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 3 वेळा म्हणून तिने प्राण सोडला. ती गेली हे सांगण्यासाठी महार लोक आले व त्यावेळी श्री महाराज बोलले, ती बाई फार पुण्यशील होती, तिची योग्यता इथे कोणाला कळली नाही. ती चांगल्यापैकी अधिकारी होती. पूर्वकर्माने ती महारीण झाली, परंतु आता फारच चांगल्या गतीला गेली. तिचे उत्तर कार्य उत्तम रीतीने करा असे सांगून श्री महाराजांनी उत्तर कार्यासाठी स्वतः 50 रुपये दिले आणि तिच्या नावाने अन्नदान केले. कागवाडचे एक सज्जन आप्पासाहेब पाटील यांनी श्री महाराजांना दुग्धपानास आमंत्रण केले. बरोबर 300 मंडळी घेऊन श्री महाराज त्यांच्याकडे गेले. आप्पासाहेबांनी एक कळशी भरून आटीव दूध केले होते. इतकी मंडळी आलेली पाहून काय करावे या चिंतेने ते असता श्री महाराजांनी त्यांना बोलावले आणि सांगितले, आपण काळजी करू नये, रामाला नैवेद्य दाखवून कळशी माझ्याकडे आणून द्या. त्याप्रमाणे पाटलांनी कळशी त्यांच्यापुढे ठेवली. श्री महाराजांनी स्वतः आपल्या हाताने प्रत्येकाला आग्रह करून दूध पाजले. सर्वांनी पोटभर दूध पिऊन 2 शेर दूध कळशीमध्ये शिल्लक उरले.
गणुबुवांच्या राम मंदिरापाशी एक पाण्याची विहीर होती, पण तिचे पाणी भयंकर खारे असल्याने उत्सवाच्या वेळी पाण्याचा फार तुटवडा पडे. बुवांनी ही गोष्ट श्री महाराजांच्या कानावर घातली. तेव्हा ते म्हणाले, बुवा, उत्सवाच्या वेळी स्वयंपाकासाठी हे पाणी घ्या, राम पाण्याला गोडी आणील. हे बोलणे सकाळी झाले. त्याच दिवशी दुपारी एक गोसावी कावड घेऊन श्री महाराजांची चौकशी करीत आला. दर्शन घेऊन त्याने आपली कावड त्यांच्या पायी अर्पण केली आणि तो म्हणाला, महाराज, मैं हूँ श्री शंकर का भक्त. काशी की गंगा मैं रामेश्वर को ले जा रहा था, परंतु श्री शंकर ने मुझे दृष्टांत दिया और आज्ञा किया कि कागवाड़ में श्री ब्रह्म चैतन्य को गंगा दे दो, मुझे वह मिल जाएगी. इस वास्ते मैं यहाँ आया हूँ. यह गंगा आपके चरणों में रखता हूँ, इसे कृपा करके ग्रहण कीजिए. श्री महाराजांनी त्या बैराग्याचा मोठा आदर केला. कावडीमधील गंगा सर्वांच्या अंगावर शिंपडली व सांगितले, बुवा, रामाने अनायसे गंगा पाठवून दिली आहे, आपण ती विहिरीमध्ये टाकू, रामाच्या कृपेने पाणी गोड होईल. एका भांड्यात गंगा घेऊन सर्वजण राम राम म्हणत असता श्री महाराजांनी ती त्या विहिरीत टाकली. त्या विहिरीचे पाणी गोड झाले. गोसाव्याला त्यांनी काशीला परत पाठवून दिला. कागवाडला एक कापडाची गिरणी होती. गिरणीचा मालक मुरारजी या नावाचा भाटिया गृहस्थ होता. हा मनुष्य मोठा उदार मनाचा आणि भाविक अंतःकरणाचा होता, परंतु त्याला मूलबाळ नसल्याने तो उदास असे. त्याने श्री महाराजांना आपली गिरणी पाहण्यास आमंत्रण केले. गावच्या सर्व लोकांना खीरपुरीचे जेवण घालण्याचे मुरारजीने कबूल केले. तेव्हा श्री महाराजांनी त्याचे आमंत्रण स्वीकारले. ठरल्याप्रमाणे संध्याकाळी सर्व मंडळींना बरोबर घेऊन गिरणीमध्ये ते गेले. त्या ठिकाणी मनसोक्त अन्नदान झालेले पाहून त्यांना संतोष झाला व ते म्हणाले, शेठजी, तुम्ही केलेले हे अन्नदान बघून मला आनंद वाटतो. याबद्दल तुम्हाला काय द्यावे सांगा. मुरारजी म्हणाला, महाराज, सर्व काही अनुकूल आहे, पण माझी संपत्ती भोगायला मला मुलगा नाही याचे वाईट वाटते. हे ऐकून श्री महाराज बोलले, ठीक आहे, राम तुम्हाला देईल. तुम्ही नवरा बायकोनी मिळून 3.5 कोटी रामनामाचा जप करावा. त्याने रामनामाचा जप केला व त्याला मुलगा झाला. कागवाडमध्ये कगुडराय नावाचे पुरातन भुयारी स्थान आहे. तेथे असणाऱ्या शालिग्राम मूर्तीचे श्री महाराजांनी दर्शन घेतले. त्या भुयारात आणखी पलीकडे योगी ध्यानस्थ बसले आहेत असे सांगून सर्वांना श्री महाराज बोलले, आत जाण्याचा कोणी प्रयत्न करू नये. तसे केल्यास गावाला अपाय होईल. कोणी पुढे जाऊ लागल्यास भुंग्यांचे थवे अंगावर येतात आणि पुढे जाणे अशक्य करून सोडतात. श्री महाराज कागवाडला असताना उगार येथून दोन तरुण मुले त्यांना घेऊन जाण्यास आली. आपल्या बरोबरची सर्व मंडळी श्री महाराजांनी पुढे पाठवून दिली. दुसऱ्या दिवशी सकाळी गणपतराव दामले यांना बरोबर घेऊन धमणीमध्ये बसून श्री महाराज उगारला जाण्यास निघाले. कागवाड सोडून 2 मैल गेल्यावर मागून एक टांगा धावत आला. बेळगावचे मोरोपंत मराठे वकील आपल्या मित्राला घेऊन श्री महाराजांना भेटण्यास आले होते. श्री महाराज गोंदवल्यास भेटतील ह्या अपेक्षेने मराठे प्रथम तिकडे गेले होते. तेथे कळले की श्री महाराज मिरजेला गेले आहेत म्हणून ते मिरजेला गेले. तिथे कळले की श्री महाराज कागवाडला गेले आहेत म्हणून ते कागवाडला गेले. तिथे त्यांना कळले श्री महाराज उगारला गेले आहेत म्हणून ते उगारला जाण्यास निघाले होते. मागून टांगा येत असलेला पाहून श्री महाराजांनी धमणी थांबवली व आपण बाहेर उतरले. मराठे व त्यांचा मित्र टांग्यातून खाली उतरले. श्री महाराजांच्या पाया पडले आणि तिघेजण बाजूला जाऊन आपल्या कामाविषयी बोलले. तुम्ही बेळगावहून केव्हा निघाला असा प्रश्न श्री महाराजांनी त्यांना विचारला. तेव्हा मराठे बोलले, महाराज, आपल्या शोधात आम्ही 2 दिवस फिरत आहोत, आम्ही 2 दिवस उपाशी आहोत. हे ऐकून श्री महाराज गणपतरावांकडे बघून बोलले, यांना काही खायला द्यावे. गणपतराव गप्प बसले. तेव्हा श्री महाराज म्हणाले, कशी रे तुम्ही माणसे, प्रवासात नेहमी काहीतरी खायचे बरोबर ठेवावे, एवढे देखील तुम्हाला कळत नाही. ते दोघेजण 2 दिवस उपाशी, त्यांना खायला नको द्यायला. हे बोलणे चालू होते त्याचवेळी एक मनुष्य डोक्यावर हारा घेऊन तिकडेच येताना आढळला. जवळ आल्यावर त्याने हारा खाली ठेवला आणि तो म्हणाला, महाराज, दिवाळीचे फराळाचे जिन्नस आपल्याला खायला द्यावेत अशी माझी फार इच्छा होती, पण आपण उगारला गेलात असे कळले म्हणून मी हे घेऊन इकडे आलो आहे. श्री महाराज म्हणाले, वा, फार बरे झाले, रामानेच तुला पाठवले यात शंका नाही. गणपतराव, झाडाची पाने तोडा आणि त्यावर या दोघांना खायला द्या. पण जंगलात पाणी कुठून आणायचे? खाल्ल्यावर पाणी पाहिजे ना. श्री महाराज हे शब्द बोलून इकडे तिकडे पाहू लागले आणि तेवढ्यात एक मनुष्य डोक्यावर घागर घेऊन येताना दिसला. जवळ आल्यावर त्याने घागर खाली ठेवली आणि तो म्हणाला, महाराज, ही गंगा आपल्या चरणावर घालावी म्हणून मी आणली आहे, तिचा स्वीकार आपण करावा. श्री महाराज म्हणाले, वा रे वा, काय रामाची कृपा आहे, आपण पाणी मागितले तर रामाने गंगा पाठवली. त्यांचे हे बोलणे ऐकून गणपतरावांना हसू आले. खाणेपिणे झाल्यावर मराठे व त्यांचा मित्र निघून गेले. श्री महाराज धमणीत चढता चढता एक पाय पायट्यावर ठेवून गणपतरावांना म्हणाले, का रे मघा हसलास का? गणपतराव गप्प बसले आणि श्री महाराज पुढे बोलले, अरे यात काय आहे, ही विद्या अगदी सोपी आहे. काल काय झाले याची आठवण करू नये, उद्या काय होईल याची काळजी करू नये, पण आज आपल्याजवळ जे असेल ते गरजवंताला देऊन टाकावे, म्हणजे राम अशा रीतीने आपल्याला पुरवतो. वर उल्लेखलेले मोरोपंत मराठे हे बेळगावचे एक सुप्रसिद्ध वकील. त्यांची पूर्वीची हकीकत अशी की ते जात्याच हुशार व बोलण्यात चतुर असल्यामुळे सुरुवातीपासून त्यांची वकिली छान चालू लागली. तरुण वयात कल्पनेच्या बाहेर पैसा मिळू लागल्यामुळे देवाधर्मावरचा त्यांचा विश्वास उडण्यास फारसा वेळ लागला नाही. ते साधू संतांना मानेनासे झाले आणि त्यांचा अनादर करू लागले. कर्मधर्म संयोगाने त्यांची बायको फार सात्विक आणि खरी भाविक होती.
श्री महाराजांच्यावर तिची संपूर्ण श्रद्धा असे आणि त्यामुळे मोरोपंतांकडून त्यांना शेलक्या विशेषणांचा आहेर होई. एकदा मोरोपंत विषम ज्वराने आजारी पडले. 8-10 दिवसांनी त्यांची प्रकृती विशेष बिघडली. तेव्हा त्यांच्या बायकोने नवस केला की महाराज ह्यांना बरे वाटू द्या, म्हणजे मी त्यांना दर्शनास घेऊन येईन. डॉक्टर लोकांनी आशा सोडली होती, परंतु 21व्या दिवशी मोरोपंतांचा ताप उतरून त्यांना बरे वाटले. अर्थात नवस पूर्ण करण्यासाठी मोरोपंत आपल्या बायकोला घेऊन गोंदवल्यास आले. पैशाची ऊब आणि हुशारीची घमेंड दाखवीतच त्यांनी श्री महाराजांना नमस्कार केला. त्यांना आपल्याजवळ बसून घेत श्री महाराज बोलले, रामाने आपल्यावर कृपा केली. प्रसंग कठीण होता, आता विसरू नये. हे ऐकून मोरोपंत म्हणाले, आपण म्हणता की रामाने कृपा केली म्हणून मी जगलो, पण याला पुरावा काय? देव आहे कशावरून? वकिली थाटात बोललेले हे शब्द ऐकून श्री महाराज त्यांना म्हणाले, मीच तुम्हाला विचारतो की देव नाही कशावरून? मोरोपंत म्हणाले, आम्ही देव कधी पाहिला नाही. तो जर खरोखर असता तर आम्हाला दिसला असता. यावर श्री महाराज बोलले, वकील साहेब, हे तुमचे म्हणणे काही पटण्यासारखे नाही. जे आपल्याला दिसत नाही ते नाहीच असे कसे म्हणता येईल? पृथ्वीचा मध्य तुम्हाला दिसत नाही, हिमालयाचे गौरी शंकर शिखर तुम्हाला दिसत नाही, समुद्राच्या तळाशी वावरणारे मोठे मासे तुम्हाला दिसत नाहीत, तुमचा मेंदू तुम्हाला दिसत नाही, म्हणून या गोष्टींना अस्तित्वच नाही असे तुम्ही म्हणता काय? तरी मोरोपंत म्हणाले, परंतु गौरी शंकर कोणीतरी पाहिले आहे, त्यांच्या सांगण्यावर आपण विश्वास ठेवून चालतो. लगेच श्री महाराज बोलले, तेच माझे म्हणणे आहे. व्यवहारात जर असा विश्वास ठेवून जीवन चालते तर मग संतांनी काय पाप केले आहे? ते नेहमी सांगत असतात की देव आहे कारण आम्ही त्याचे दर्शन घेतले आहे. या त्यांच्या सांगण्यावर आपण का विश्वास ठेवू नये? शिवाय संत हे तुमच्या आमच्यापेक्षा निस्वार्थी असतात असे त्यांच्या चरित्रावरूनच आपणास दिसते. मग सांगा, त्यांचे म्हणणे खरे मानावे की नाही? मोरोपंत कुंठित झाले व श्री महाराजांना काय उत्तर द्यावे याचा विचार करीत गप्प राहिले. हे पाहून श्री महाराज त्यांच्या कानात हळूच म्हणाले, हे पहा, तुमच्यासारख्या 10 वकिलांचा मी गुरु आहे बरं का. मोरोपंत अधिक वाद घालण्याच्या भानगडीत पडले नाहीत. श्री महाराजांना त्यांनी साष्टांग नमस्कार घातला. 4 दिवस राहून व त्यांचा अनुग्रह घेऊन मोरोपंत घरी परत गेले. असो, उगारला सर्व मंडळींची उतरण्याची सोय एका मंदिरामध्ये केली होती. तिथे श्री महाराज गेले. इतक्यात एक नवीन भानगड उत्पन्न झाली. जी 2 मुले आमंत्रण करण्यास कागवाडला आली होती त्यापैकी एका मुलाचा बाप परगावी गेला होता. तो त्याच दिवशी परत आला आणि घरी श्री महाराजांच्या स्वागताची तयारी झालेली पाहून तो भडकला.
व मुलाला पुष्कळ बोलला. याचा परिणाम असा झाला की त्याच्याकडील जेवणाचा बेत राहून गेला आणि तो मुलगा रुसून श्री महाराजांच्याकडे मंदिरात येऊन राहिला. 3 रुपयाचे चुरमुरे आणून श्री महाराजांनी मंडळींना खायला घातले. इतक्यात दुसऱ्या मुलाने आपल्या घरी पिठले भात करून मंदिरात आणला व मंडळींना खायला घातला. दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता मुलाचा बाप श्री महाराजांच्याकडे आला आणि मोठ्या तुच्छतेने त्यांना म्हणाला, अहो बुवा, या मुलाला काहीतरी सांगा. मला न विचारता याने आपल्याला घरी बोलावले हे बरोबर नाही. तेव्हा श्री महाराजांनी त्या मुलाला आपल्या जवळ घेतले आणि मोठ्या प्रेमाने त्याला सांगितले, बाळ, असे करू नये. वडिलांची आज्ञा मोडणे हे योग्य नाही. त्यांच्याबरोबर घरी जावे आणि ते सांगतील त्याप्रमाणे वागावे. श्री महाराज असे बोलल्यावर मुलाचा नाईलाज झाला आणि तो बापाबरोबर घरी गेला व म्हणाला, महाराजांचा जो अपमान झाला आहे तो नाहीसा झाला पाहिजे. ते स्वतः सर्व मंडळींना बरोबर घेऊन आपल्याकडे जेवल्या वाचून मी घरी अन्न घेणार नाही. यावर बापाचा अगदी नाईलाज झाला व तो श्री महाराजांच्याकडे येऊन बऱ्याच नम्रतेने म्हणाला, महाराज, आज आपण सर्व मंडळींना घेऊन माझ्याकडे जेवायला यावे. ते म्हणाले, आहो, मी बोलून चालून गोसावी बुवा, माझ्या नादी कुठे लागता? शिवाय ही इतकी मंडळी माझ्याबरोबर आहेत. श्री महाराज त्याच्या घरी जाण्याचे अशा रीतीने जेव्हा टाळू लागले तेव्हा त्याचा धीर सुटला आणि साष्टांग नमस्कार घालून तो म्हणाला, महाराज, मला क्षमा करा, माझी चूक झाली. माझ्या मुलासाठी नव्हे तर माझ्यासाठी आज आपण माझ्या घरी जेवायला आलेच पाहिजे. आपण आला नाही तर मी अन्न ग्रहण करणार नाही. हे ऐकून श्री महाराजांनी आमंत्रण स्वीकारले आणि सर्व मंडळी संध्याकाळी त्याच्या घरी जेवायला गेली. सर्व मंडळी परत येण्यास निघाली त्यावेळी मुलाने नमस्कार केला. तेव्हा श्री महाराज त्याला हळूच बोलले, आता सगळे झाले ना मनासारखे? यापुढे बापाची आज्ञा मोडू नये, थोड्या खुबीने वागावे. दुसऱ्या दिवशी सकाळी बापाने व मुलाने आणि त्यांच्या बायकांनी श्री महाराजांचा अनुग्रह घेतला. उगार येथील मुक्काम संपवून श्री महाराज गोंदवल्यास परत जाण्यासाठी स्टेशनवर आले. प्लॅटफॉर्मवर खुर्ची टाकून ते बसले असता गणपतरावांना बोलले, गणपतराव, कोरेगावची तिकिटे काढा. गणपतराव काही न बोलता तसेच उभे राहिले. अरे, तिकिटे काढायला का जात नाहीस, असे श्री महाराजांनी पुन्हा विचारलं. ते चाचरत म्हणाले, महाराज, जवळ एकही रुपया शिल्लक नाही. यावर श्री महाराज जरा रागवण्याचा आव आणून म्हणाले, काय माझ्याबरोबरची माणसे आहेत बघा. स्टेशनवर आल्यावर मला तुम्ही हे सांगता, तुम्हाला काही व्यवहार आहे का नाही? इथे आता मी कोणाजवळ पैसे मागू? आणि बरोबर माणसे तरी किती? वारे वा शिष्य!
हे बोलून 5च मिनिटं झाली आणि त्यांच्या दर्शनाला लोक येण्यास आरंभ झाला. अर्ध्या तासात 25 रुपये समोर आले. इतक्यात गाडी आली. तिकिटे काढून मंडळी गाडीत बसली. गाडी चालू झाल्यावर श्री महाराज बोलले, ज्या गावचा पैसा त्याच गावात खर्च करावा, तो बरोबर नेऊ नये. राम आपल्याला जरुरीपुरते कोठेही देतो, म्हणून त्याची काळजी करू नये. अरे बुवा होणे सोपे आहे, पण बुवाला शोभेल असे वागणे फार कठीण आहे. पुढे आहे मुंबईची सफर, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.